नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो एकदम झणझणीत, खमंग, चटपटीत असा एकदम झकास पदार्थ, जो आहे चना चाट. म्हणजे मी याला नाव चना चाट असं दिलं आहे. हा चाट कुठलाही साधासुद्धा नाही, हा आहे जुहू चौपाटीचा राजा आणि तुमच्या किचनचा स्टार. तर चला पाहूया हा चाट बनवण्यासाठी याच्यासाठी साहित्य काय काय लागतं ते. तर जो काळा चणा आहे तो मी या ठिकाणी रात्रभर भिजत ठेवला आहे आणि सकाळी त्यानंतर मी तो कुकरला लावला आहे. आता हा चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी आपण इथे घेतोय कांदा हलका बारीक कापून, त्यानंतर टोमॅटो हलके बारीक कापून, या ठिकाणी मी कैरी घेतली आणि कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. चटपटीत स्वाद येण्यासाठी मी इथे चाट मसाला आणि जलजिरा दोन्ही घेतले. आता मी कुकर लावून ठेवला होता चण्याचा उकडण्यासाठी, तर मी या ठिकाणी 3 ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता हा चणा तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने उकडून निघाला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी एक चणा फोडून सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्हाला समजेल की चणा किती छान पद्धतीने उकडला आहे. तर हा आहे आपला काळा चणा आधी उकडलेला, थोडासा कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो लाल आणि रसदार, हिरव्या मिरच्या बारीक चिरून चाट मसाल्याचा तडका द्यायला, आमचूर पावडर खटास हवाच म्हणून, थोडं मीठ, कोथिंबीर आणि खास कैरीचा किस किंवा कैरीचे खापा. या ठिकाणी आता मी एक मोठा बाऊल घेतला आणि त्यामध्ये आता मी सगळं कांदा, टोमॅटो, कैरीच्या खापा केल्या होत्या, त्यानंतर कोथिंबीर, चाट मसाला, आमचूर पावडर हे सर्व चटपटीतपणासाठी मिक्स करणार आहे आणि एकत्र करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. ऐकल्यावरच किती चवदार आणि तोंडाला पाणी आणणारी डिश आहे. हा चना चाटचा जो पदार्थ आहे तो प्रोटीन पॅक्ड, लो फॅट, फायबर्सने भरलेला आणि व्हिटॅमिन सी आणि आयरनचा डोस आहे. तुम्ही यामध्ये लिंबूचा रससुद्धा ॲड करू शकता अजून चव येण्यासाठी. जी मुलं जिमला जातात हे स्नॅक्स म्हणजे perfect post workout protein boost आहे त्यांच्यासाठी. लहान मुलांसाठी सुद्धा हा पदार्थ खूप फायदेशीर आणि हेल्दी आहे. आणि जर कोणी डाएटवर असेल किंवा कोणाला वजन बारीक करायचं असेल तर हा पदार्थ खूप हेल्दी आहे त्यांच्यासाठी आणि ही रेसिपी त्यांच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. आणि हो, ही प्लेट हातात घेऊन जर तुम्ही जुहू चौपाटीला बसलात ना, डाव्या हातात समुद्राचा वारा, उजव्या हाताला ही चाट, लाईफ एकदम मस्त. मला माहीत आहे ही डिश बघून तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असणार, कारण ही चटपटी रेसिपी हेल्दी आणि चवदार दोन्ही आहे, त्यामुळे ही सर्वांच्या आवडत्या लिस्टमध्ये ॲड होऊ शकते. मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? हा आपला चना चाट झणझणीत, हेल्दी आणि अगदी जुहू चौपाटीला टक्कर देणारा आहे. वाल्यांपासून कॉलेज कट्ट्यापर्यंत, ऑफिस स्नॅक्सपासून घरच्या संध्याकाळपर्यंत हा एक प्रकारचा स्नॅक्स सगळ्यांच्याच कामाचा आहे. प्रोटीन, चव आणि मजा सगळं एका प्लेटमध्ये. घरात असलेले सगळे साहित्य वापरून तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी होती ही डिश. स्वस्त खा आणि मस्त.